माजी नगरसेवक सावकार गणू गोसावी यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण गोसावी समाजाने प्रभाग क्रमांक 2 मधील शिवशाहू विकास आघाडीला जाहीर पाठिंबा देत निवडून आणण्याचा निर्धार केला. येणाऱ्या महापालिका निवडणुकीत शिवशाहू विकास आघाडीच्या चारही उमेदवारांना निवडून आणून पालिकेवर आघाडीचा झेंडा फडकविणार असा ठाम निर्धार सावकार गणू गोसावी यांनी यावेळी व्यक्त केला. सावकार गणू गोसावी म्हणाले, महायुतीने गेल्या काळात वारंवार आश्वासने दिली, मात्र ती पूर्ण करण्यात पूर्णतः अपयशी ठरली आहे. केवळ बोलण्यात गोडवा आणि कृतीत फसवणूक अशी महायुतीची प्रतिमा जनतेमध्ये निर्माण झाली आहे. त्याचप्रमाणे नेतेही नेहमी पोटात विष असल्यागत आश्वासने देतात. त्यामुळे यावेळी सामान्य जनता मतांच्या माध्यमातून शिवशाहू विकास आघाडीला निवडून देत योग्य निर्णय देईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. विकास, विश्वास आणि सर्वसमावेशक राजकारण हेच शिवशाहू आघाडीचे बलस्थान असल्याचेही त्यांनी नमूद केले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रांतिक सदस्य मदन कारंडे यांनी सावकार गणू गोसावी यांच्या पाठिंब्याचे महत्त्व अधोरेखित केले. कृष्णानगर परिसरात गोसावी समाज मोठ्या संख्येने असून सावकार गोसावी यांचा समाजात प्रभाव आहे. तसेच त्यांची व लतीफ गैबान यांची दीर्घकालीन मैत्री असून ते शिवशाहू विचारधारेवर ठाम आहेत. त्यांच्या पाठिंब्यामुळे शिवशाहू विकास आघाडीचे उमेदवार परवेज गैबान, रणजित जाधव, पद्मा सावरतकर आणि यास्मिन तासगावे यांचा विजय निश्चित असल्याचा विश्वास कारंडे यांनी व्यक्त केला. उमेदवार परवेज गैबान यांनी सांगितले की सावकार गणू गोसावी यांनी पूर्वी त्यांच्या वडिलांना निवडून आणण्यासाठी मोलाची भूमिका बजावली होती. त्यांनी दिलेला शब्द कधीही वाया गेलेला नाही. यावेळी ते सर्व उमेदवारांना निवडून आणण्यासाठी खारीचा वाटा उचलतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी इम्रान हावेरी, दीपक दरिबे यांच्यासह सावकार गोसावी समर्थक आणि गोसावी समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता. या जाहीर पाठिंब्यामुळे प्रभाग क्रमांक 2 मधील निवडणूक लढतीला नवे वळण मिळाले आहे.